बस परत.
तुझ्या पंजाबद्दल मी कायम ऐकून घेणार नाही.
माझ्या पंजोबांबद्दल ही का पॉझिटिव्ह होतीये? मुळात ही आपल्या फॅमिली ट्रीचा भाग तरी आहे का? ही आपल्या शेजारी राहते ना, मग हिचा आणि पंजोबांचा काय संबंध?
फॅमिली ट्रीचा भाग. ओ
इश्श!
अरे लाजतीये काही?
अरे कारण तुझो पणजो होतोच तसो. ते चालक लागले ना की त्यांच्या पायातली कोल्हापुरी चप्पल वाजायची, कर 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 कर. त्यांची ती करकर ऐकून माझ्या काळजात चरचर व्हायचा. लाखात एक होतो तुझो पणजो. चाळीतल्या सगळ्या पोरींच्या डोळ्यातला सपान होतो तुझो पणजो. मिलच्या भोंग्याची वाट पाहायला लावणारा कारण होतो तुझो पणजो.